मन मंदिरात तुझीच आरास, भक्ती भाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.
नमस्कार मित्रांनो, मी बैलगाडा प्रेमी बारामतीकर या यूट्यूब चॅनलमध्ये प्रथमतः आपण सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या मैदान बोरी येथे आयोजित केले. तर मित्रांनो, या मैदानाचं आयोजन कसं आहे हे आपण पाहून घेऊया. सर, आपला परिचय आणि मैदानाचं आयोजन कसं आहे ते तुम्ही सांगा.
बरं बरं नमस्कार, माझं नाव वैभव सुधाकर देवडे, संस्थापक अध्यक्ष वसुंधरा सोशल फाउंडेशन आणि भारतीय जनता पार्टी पुणे जिल्हा उपाध्यक्ष. आता जे आपण उभं आहे ते बोरी या ठिकाणी उभं आहे आणि हे मैदान आहे श्री प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त.
सर, आपल्या ह्या मैदानाचं 1 ते 7 बक्षिसं काय बक्षिसाचं स्वरूप आहे?
बक्षीस स्वरूप आहे, पहिलं बक्षीस आहे 1 लाख रुपये, दुसरं 71,000, तिसरं 51,000, चौथं 31,000, पाचवं 21,000, सहावं 11,000 आणि सातवं 7,000.
आपल्या मैदानाची रूपरेषा कशी आहे?
आपलं मैदान सकाळी 8:00 वाजता चालू होणार आहे आणि अंधार पडायच्या आतमध्येच आपण फायनल घेणार आहे. त्याची
फाट्याची लांबी रुंदी किती?
फाट्यांची लांबी आहे 1030 फूट आणि रुंदी आहे आत आत 14 फूट, 14 ते 15 फूट.
खाल्ल्या साईडला थांबण्यासाठी किती जागा आहे?
एक 100-200 फूट जागा आहे खाली. एका वेळेस 10 गट तर थांबू शकतात सहज.
आणि पुढं जे आपल्या फायनल जे रेषा
अंतिम रेषेनंतर एक 400 फूट अंतर आहे पुढं.
हे ते मैदानावरती जे अपघात असा स्वरूपाचा वडा नाला काय आहे का?
काहीच नाही, काहीच नाही.
दरी बिरी
आपण आपल्या व्हिडिओमध्ये दाखवू शकता आजूबाजूला आहे तर काहीच नाही तसं.
आपल्या जे आज तुम्ही मैदानाचं एवढं मोठं आयोजन केले, तसंच इथं येणाऱ्या प्रेक्षकांना आणि चुकून अपघात एखादा प्राण्यांचा झाला तर त्याच्यासाठी सुविधा काय उपलब्ध केली आहे?
बरोबर. त्याच्यासाठी आपण पशुवैद्यकीय अधिकारी बोलवले आहेत, ॲम्ब्युलन्स आहेत. एखाद्या मनुष्याला जर इजा झाली तर त्याच्यासाठी ॲम्ब्युलन्स आहे. आणि तसं होच नाही म्हणून आपण प्राथमिक काळजी म्हणून किंवा एक त्याच्यासाठी आपण बॅरिगेट लावलेले आहेत चारी बाजूने, म्हणजे दोन्ही बाजूने बॅरिगेट लावलेले आहेत पूर्णपणे.
आपल्या याची प्रवेश फी किती आहे?
1000 रुपये.
1000 रुपये. आपल्या मैदानाचा झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहेत?
धनोडे बापू,
आणि समालोचक म्हणून कोण काम?
सुनील मोरे,
सुनील मोरे.
प्रताप तात्या झांजुर्णे आणि विकास सर जगदाळे.
बरोबर.
तिघजण पाहणार आहेत का?
त्याच पद्धतीने आपल्या मैदानाचे जे पाहणी हे सगळे रूपरेषा अतिशय सुंदर तुम्ही केलेले आहे. तसेच तुमचा नवीन ह्या मैदानावरती काय असा उपक्रम आहे की ती वेगळा, प्रत्येक मैदानात वेगवेगळा असतात, तसं आता तुमचं नाव ऐकून आहे चर्चेत आहे, तर ह्या मैदानावरती काय असा वेगळा उपक्रम?
बरोबर. आपण पाठीमागे हर्षवर्धन पाटील, श्री माननीय श्री हर्षवर्धनजी पाटील केसरी किताब झाला ह्याच मैदानावरती. त्यावेळेस आपण प्रत्येक बैलगाडा मालकाचं एक झाड दिलं होतं आणि त्यावेळेस आपण 1000 झाडांचं वाटप केलं होतं. त्याच्यानंतर आपण गोजूबावीमध्ये गौतमबाई काकडे यांचं मैदान झालं, त्यावेळेस तिथंही आपण 2000 झाडांचं वाटप केलं होतं. पण आता आपण ह्या मैदानावरती आलेल्या प्रत्येक प्रेक्षकाला एक झाड आपण देणार आहे गिफ्ट. जवळजवळ आपण इथं 10,000 झाडांचं वाटप करणार आहे.
सोबत प्रसिद्ध गाडा मालक बाबा राजे निंबाळकर हे सुद्धा आहेत. बाबा, ह्या मैदानाचं आयोजन कसं वाटतंय तुम्हाला?
आता पाठीमागे असेच नियोजन आम्ही हर्षवर्धन पाटील केसरी किताब केलं होतं, त्याच पद्धतीने हे मैदान आहे. फक्त की मागच्या वेळेस की पावसामुळे मैदान काय होऊ शकलं नाही. त्यावेळेस आम्हाला गाडी मालकांनी सांगितलं की गाड्यामध्ये जरा चाकोऱ्यामध्ये काहीतरी दगडं वगैरे आहेत. त्या पद्धतीने आम्ही सगळ्यांनी आयोजकांनी आम्ही ठरवलं की बाबा ह्या पद्धतीने आपण असं मैदान भरूया की जेणेकरून त्रास होणार नाही बैलांना. मी स्वतः गाडी मालक पण आहे, गेले 30 वर्ष झाले ह्या क्षेत्रामध्ये आहे. सगळ्यांना माहिती, माझी परल्या राजा जोडी होती, नंतर माझ्याकडे सरदार आला, शेवाळ्याबांबरोबर राजा राजा असताना मी पळत होतो त्याच्याबरोबर.
बरोबर आहे.
बऱ्याच ठिकाणी माझे नंबर पण आलेले आहेत, सगळ्यांना माहिती. त्याच पद्धतीने अनुभव असल्यामुळं की आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न केला आहे की खडा ठेवणार नाही, बैलाला इजा होणार नाही.
बैलांना इजा.
त्या पद्धतीने आम्ही खडा बाजूला काढलेला आहे. लाल माती तुम्ही पाहताय, लाल माती वगैरे टाकलेली आहे. अजून काम थोडं राहिले, ती एक दिवसात पूर्ण होईल. दुसरी गोष्ट, आपण गाड्यांचे ट्रॅक जे आहेत ते 14-15 फुटाचे केलेले आहेत आणि लांबी जी आहे ती 1000 फूट केलेली आहे. पुढं जरी गाडी ट्रॅक सोडून पुढं गेलेली त्यांना पण पुढं 400 फूट आहे, त्यामुळं बैलांना थांबायला काय अडचण वगैरे नाही आहे. दोन्ही साईडला बॅरिकेड जाग्यापासून आहेत, 2 कॅमेरा आहेत खाली, पुढे पुढे 2 कॅमेरा आहेत, खाली एक कॅमेरा आहे आणि त्याच्या पुढे नंतर फायनल रेस झाल्यानंतर पुढे एक चौथा कॅमेरा बसला. असे 4 कॅमेऱ्याचे नियोजन केलेले आहेत. खाली सुट्टीला आपण धनाडे बापू म्हणून झेंडा पंच म्हणून आहेत आणि फाटी आपण त्या ठिकाणी पट्टीचा वापर केलेला आहे. आणि समालोचक म्हणून तुम्हाला माहिती आजपर्यंत प्रत्येक मैदानात उपस्थित असतात असे बुलंद आवाज सुनील मोरे आहेत, दुसरे आमचे मित्र प्रताप तात्या झांजोरणे आहेत आणि विकास सर जगदाळे कुमट्याचे ते पण ह्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
प्रताप विकास जगदाळे.
आवर्जून प्रमुख पाहुणे म्हणून कोण आहेत?
आवर्जून प्रमुख पाहुणे म्हणून भैरवनाथ आपलं खंडोबा यात्रेनिमित्त आपण ह्या ठिकाणी आयोजित केलेले 16/1/24 सकाळी 8 वाजता बैलगाडी शर्यत चालू होणार आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून विधान परिषदेचे आमदार विधान परिषदचे आमदार रामसर शिंदे हे उपस्थित राहणार आहेत.
राम शिंदे,
त्याचबरोबर माननीय हर्षवर्धन पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. पुणे जिल्ह्याचे भाजपचे जिल्हाध्यक्ष वासुदेव नाना काळे आहेत.
नाना काळे,
तर तालुक्यातले बरेच मंडळी आहेत या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
गोपीचंद पडळकर साहेब आहेत, जानकर साहेब येणार आहेत,
गोपीचंद पडळकर साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. जानकर साहेब, महादेव जानकर साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तालुक्यातले बरेच पदाधिकारी उपस्थित ह्या ठिकाणी राहणार आहेत आणि कार्यक्रम ह्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आम्ही पार पाडण्याचा प्रयत्न करणार आहोत.
राहणार आहेत.
बैलगाडा मालकांना आणि ड्रायव्हर चालकांना तुम्ही एक अनुभवी मालक आहेत, बराच काळ तुम्ही बी या शर्यत क्षेत्रात मोठा गाजवलेला आहे, त्याच पद्धतीने तुम्ही काय आव्हान करू शकता?
बैलगाडी मालकाला माझी एक नम्र विनंती आहे की तुम्ही जास्तीत जास्त या ठिकाणी येऊन आम्हाला सहकार्य करावं आणि कार्यक्रमाची आमच्या शोभा वाढवावी आणि जे शासनाने नियमाचं पालन नियम अटी घालून दिलेले आहेत त्याचं पालन करावं, जेणेकरून बाबा तुम्हाला त्रास नको, आम्हाला त्रास नको की बाबा येताना झेरॉक्स, आधार कार्डची झेरॉक्स, फोटो आणि पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांचे जे फिटनेस सर्टिफिकेट आहे ती येताना घेऊन यावं आणि त्या ठिकाणी सहकार्य करावं.
फिटनेसचं सर्टिफिकेट.
नमस्ते.
नमस्ते.
आता आपल्या जे मैदानाची परमिशन आहे ह्या मीडियाच्या ह्याच्यावरती तुम्ही प्रसिद्धी करून
बरोबर, आपल्याला परमिशन भेटलेलं आहे पूर्णपणे.
तसंच ते मैदानाचा फायनल हा
हो, त्याच्यासाठीच आपण मी पुन्हा एकदा बैलगाडी मालकांना विनंती करतो की आपण सकाळी लवकरात लवकर यावं. आम्ही बरोबर 8 वाजता मैदान चालू करणार आहे.
6ला बरोबर फायनल होणार.
चालेल. बाबा, मला एक असा प्रश्न विचारायचा होता तुम्हाला की जे बैलांना मारहाण होती म्हणजे जे मालकांच्या मनात मने देणे नसतं आणि ड्रायव्हरच्या बी मने देणे नसतं, पण न चुकळत जे चुका होत्यात त्याच्यासाठी तुम्ही काय?
त्यासाठी आम्ही काय केलेलं आहे की टॉस विनरचे प्रमुख तावरे साहेब आहेत, त्यांचे अतिशय उत्कृष्ट असे कॅमेरे आहेत. त्याची जी रेंज पकडले ते 5 किलोमीटरचं दिसतंय, म्हणजे क्लॅरिटी इतकी आहे.
हा, बरोबर.
तर ड्रायव्हर म्हणजे ड्रायव्हरने काय केलेलं आहे ते 2 मिनिटात लगेच आपल्याला त्या कॅमेरामध्ये दिसणार, कॅप्चर होणार आहे. त्यामुळं जरी दिसलं तरी आपण त्याच्यावर कारवाई करणार आहोत, गुन्हा दाखल करणार आहोत.
तुम्ही आता झाडाचा जसा प्रयोग वेगळा केला मैदानावरती, त्याच पद्धतीने जे प्रेक्षक आणि ड्रायव्हरांच्या जी चुका होत्यात त्याच्याबद्दल तुम्ही काय नवीन उपाययोजना तुमच्या ह्याच्यातून येते का संकल्पातून?
बरोबर.
नाही नाही, माझी तर प्रेक्षकांना आणि ड्रायव्हर असतील किंवा गाडा मालक असतील त्यांना विनंती आहे की आपण हे बैलांना विजा करणं हे करूच नाही. म्हणजे एक नीतिमत्ता असते की त्या नीतिमत्तेने वागावं. दुसरी गोष्ट, जे प्रेक्षक आहेत त्या प्रेक्षकांना विनंती राहील की आपण बॅरिगेट लावलेले आहेत, आपण आपला स्वतःचा जीव धोक्यात घालू नये. आपण दोन्ही साईडला 1000 फुटाचं बॅरिगेट आहे, त्याच्या पाठीमागं उभं राहून बघावं. पुढंही जागा आहे, बॅरिगेटला जास्त हे करू नये, बॅरिगेट पाडू नये. अशा पद्धतीने प्रेक्षकांनी सुद्धा त्या मैदानाचा आनंद घ्यावा.
गाडी मालकांना काय आव्हान कराल?
गाडी मालकांना म्हणजे असं कोणतं आव्हान म्हणताय तुम्ही नक्की?
म्हणजे उद्याचं तुमच्या मैदानाचं.
गाडी मालकांना माझी अशी विनंती राहील की आपण खूप मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहा. आम्ही कुठलंही इथं चिटिंग होणार नाही, पूर्णपणे मैदान हे पारदर्शक आणि रितसरच होणार आहे. हे अंडरलाईन अजून एकदा सांगतो मी की मैदान हे पूर्णपणे पारदर्शकच होणार आहे, कारण आयोजकाकडे कोणतीही गाडी नाही आणि माझ्या नावावर कोणती गाडी पळणार देखील नाही.
तसं मित्रांनो, संसारचं मैदान ह्या भागातलं मैदान प्रसिद्धच आहे. जुनं मैदान ह्या भागात बरेचसे झालेले आहेत. ह्या मैदानातला विषय म्हणजे आपल्यासोबत आता बाबांनी सुद्धा खूप अशी छान माहिती दिली आणि आयोजकांनी बी आपल्याला सगळं ज्या नियमाटीचं पालन, बक्षिसाचं स्वरूप, सुट्टीचं स्वरूप, निकालाचं स्वरूप सगळं
ऑनलाईन बुकिंगची
तसेच ऑनलाईन बुकिंगची सुविधा कधी
आता ऑनलाईन बुकिंग आम्ही खरं आजपासूनच चालू करतोय ऑनलाईन बुकिंग.
आणि मैदाना दिवशी
आणि सकाळ मैदाना दिवशी आम्ही 1 वाजेपर्यंत प्रवेश फी घेऊन तिथनं बंद करणार 1 नंतर.
हां, घेणार आहे.
चालते. धन्यवाद.
धन्यवाद.